माझं नाव आहे ज्ञानेश्वर केंद्रे, अनाथांचा नाथ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. गेली दहा वर्ष झाला हा आम्ही कार्यक्रम राबवतो. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची चांद्यापासून बांद्यापर्यंत सर्वसामान्याच्या मनावरती गाडू गारूड घालणारी जी एक पकड होती ते आजतागायत एकाही राजकारण्याला जमलं नाही आणि पुढं जमणार नाही. साहेबांच्या बद्दल जर बोलायचं म्हणलं तर एक दिवस एक रात्र पुरणार नाही. साहेबांनी जे आम्हाला शिकवण दिलेली आहे, सर्वसामान्याच्या मदतीला तुम्ही धावून जा, दीन दलित दुबळ्यांच्या मदतीला धावून जा आणि एकही माणूस मुंडे साहेबांच्या सैनिकाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही हे आम्ही परिपूर्ण काळजी घेणार आहोत. आणि साहेबांचं एक विशेष जर सांगायचं म्हणलं तर छत्रपती शिवरायांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये अठरा पगड जातीची जर कोणी मोठ बांधली असेल तर ते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी बांधली. अक्षरशः साहेबांवरती बोलायचं म्हणलं तर अंगावर शहारे येतात. आणि आजचा कार्यक्रम जो आहे तो महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक स्वर मुरलीचा मुरलीजी कुटे यांनी सावलीसारखं साहेबासोबत काम केलेलं आहे आणि साहेबाच्या जीवन चरित्रावरती आज त्यांचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण आजच्या कार्यक्रमामध्ये दोन तीन कार्यक्रम ऍड केलेले आहेत. रक्तदान शिबिर असेल, अन्नदान शिबिर असेल आणि अपंग बांधवांना अन्नदानाचं नियोजन असेल, जेवणाचं, हे आपण आज आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत आम्ही कार्यक्रम केला, पुढे पण कार्यक्रम करू. या कार्यक्रमाला कधीही गालबोट लागलं नाही, लागणार नाही याची आम्ही परिपूर्ण काळजी घेऊ. आणि या ठिकाणी सर्वजण आम्ही ही मंडळी या ठिकाणी पुतळा कसा उभा टाकेल यासाठी प्रयत्न करू. सर्व राजकीय लोक असतील, सामाजिक लोक असतील किंवा शेवटच्या घटकापर्यंत आम्ही सर्वांना सोबत घेऊन जाऊन या ठिकाणी पुतळा बस कसा बसेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुढील भविष्य काळामध्ये मी मराठवाड्यातून आलेलो आहे. मराठवाड्यातल्या मुलांचं स्पर्धा परीक्षा आणि पोलीस भरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये ध्येय आहे आणि साहेबांच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी स्पर्धा परीक्षेचे केंद्र उभा टाकलेले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये एक स्पर्धा परीक्षा केंद्र लवकरात लवकर कसं निर्माण करता येईल आणि मराठवाड्यातील आणि आम्ही ह्या भागात राहतो, आता ही आमची कर्मभूमी आहे, या पण भूमीतल्या सर्व मुलांना त्या स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये कसा न्याय देता येईल आणि ते कसं उभा करता येईल आणि साहेबांचं नाव अविरत कसं पुढं चालवता येईल आणि साहेबांच्या पावलावर पाऊल देऊन आहे ना छोटेसे आम्ही उपक्रम घेतोय. आम्ही एवढे मोठे नाही, सर्वसामान्य आहोत, तरी पण साहेबांची जी आम्हाला शिकवण आहे ती शिकवण आम्ही कंटिन्यू पुढे करणार आहोत.
अ, बारा तारखेला जयंतीचा कार्यक्रम साहेबांचा होता आणि आज या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा अशी ठेवलेली आहे की रक्तदान शिबिर आणि या ठिकाणी अनाथ मुलांना भेट वस्तू, तसेच या ठिकाणी कुटे सा यांचा हा मोठा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी या ठिकाणी ठेवला. याचा उद्देश असा की हा काही या वर्षी कार्यक्रम ठेवला गेलेला नाही. गेली सहा सात वर्ष झाले मुंडे साहेबांची जयंती इथं साजरी केली जाते आणि दरवर्षी चांगल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा कार्यक्रम राबवला जातो. त्याच पद्धतीने या वर्षी देखील इथं हा कार्यक्रम राबवला गेलेला आहे.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब एक असं व्यक्तिमत्व होतं की संपूर्ण महाराष्ट्र कधीही त्यांचं व्यक्तिमत्व विसरू शकत नाही. अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांधण्यापर्यंत वंचित घटकांना, ज्या घटकांकडं दुर्लक्ष झालेलं आहे, अशा पीडित समाजाला एक न्याय देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये आदरणीय गोपीनाथ मुंडे साहेब यांनी केलेले आहे. हे काम तमाम महाराष्ट्र आणि भारत देश केव्हाही विसरू शकत नाही. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य हे प्रत्येक वर्षी त्यांच्या जयंतीनिमित्त हे संपूर्ण भारतभर आणि महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम घेऊन त्यांची जयंती एक आदरयुक्त त्यांनी केलेल्या कामाची आठवण म्हणून केलं जातं. त्याचप्रमाणे आम्ही पाहत आहोत दोन हजार चौदा मध्ये माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं निधन झालं, परंतु प्रत्येक वर्षी आम्ही पाहत आहोत की त्यांच्या जयंतीचा जो कार्यक्रम आहे हा प्रत्येक समाज आणि कुठलाही एक पक्ष नसून अनेक पक्ष आणि संघटनेचे लोक एकत्र येऊन सर्व घटकांचे, वंचित पीडित घटकांचे लोक एकत्र येऊन मुंडे साहेबांची जयंती ही उत्साहाने साजरा करतात.
नक्कीच तुम्ही विचारलं तर आम्ही गेली दहा वर्षापासून हा कार्यक्रम दरवर्षी पहिला आम्ही वाढ साहेबांचा वाढदिवस करायचो. नंतर साहेब दोन हजार चौदा निधन झाल्यानंतर आम्हाला जयंती साजरी करावी लागते. तर आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो किंवा साहेबांचं देणं लागतो. साहेबांनी आम्हाला काय दिलं तर साहेबांनी आम्हाला स्वाभिमान दिला, साहेबांनी शब्द दिला, मी मोडेल पण वाकणार नाही, कधी कुणापुढे झुकणार नाही, असे साहेबांचे शब्द होते. आणि त्याच आदर्श घेऊन आम्ही पुढे चालतोय. साहेबांच्या जसं गोरगरिबांना मदत करण्याची साहेबांची पद्धत होती, त्याच पद्धतीने आम्ही पण दरवर्षी कार्यक्रम घेतो. अंध अपंगांना अन्नदान वाटप करतो किंवा संध्याकाळी जेवण ठेवतो. यावर्षी थोडा वेगळा कार्यक्रम म्हणून गायक मुरली कुटे यांचा स्वर मुरलीचा कार्यक्रम हा ठेवायचा होता. आम्हाला बारा बाराला त्यांची तारीख भेटली नाही, म्हणून आम्ही यावर्षी दोन दिवस लेट चौदाला हा कार्यक्रम ठेवला. आणि आज दुपार सकाळपासूनच कार्यक्रम चांगले चालू होते आणि आता ही स्वर मुरलीचा कार्यक्रम हा पण जबरदस्त होईल.